नाही नाही शांताबाई, तुम्ही तुमचा एवढा किमती वेळ काढून आलं बरं का आमच्या ह्याच्या संजनासाठी. खरंच तुमचा आभारी तेवढं कमीच आहे बरं का, आभार मानून तेवढं.
अहो भाऊ, आभार कसलं मानायचं त्यातमध्ये, हं? आता हे बघा, जशी रश्मी माझी मुलगी तशी रिया माझी मुलगी. हा, आणि हे बघा, कसं आहे माहिती आहे का, रियाचा संसार सुद्धा आहे ना मीच वाचवला, हं? मीच वाचवला म्हणजे मी काय वाचवलं नाहीये, फक्त कसं आहे, जावाई बापूच्या डोक्यात जरा थोडं वेगळंच घुमत होतं, गैरसमज झाला होता. मग सांगितलं दोन गोष्टी समजून सनी, प्रूफ दाखवला. हा, कुठे गेली ही तुमची पोरगी, कुठे गेली, काय नाव तिचं, संजना? हा, तिला सांगते दोन गोष्टी समजून सनी. आणि तुम्ही काय काळजी करू नका. ती हो का, ती जी विकी म्हणणार आहे का नाही, ती माझ्या मैत्रिणीचा रुपये आहे, ती माझी मैत्रीण आहे, तिचंच पोरगं आहे ती. त्यामुळे का नाही तुम्ही काय एवढं घाबरू नका, काय नका, हं? तुम्हाला वाटलंच आहे ना, तिचा घरचा ॲड्रेस देते, नंबर देते.
नाही नाही, घाबरायचं तसं काय नाहीये. आता मला सांगितलं आदितीने सांगितलं, आमच्या सुनबाईने सांगितलं, सांगितलं सगळ्यांनी, ती पोरगं काय बरोबर नाहीये ही. पण आता तुम्ही म्हणताय की तुमच्या मैत्रिणीचं पोरगं म्हणल्यानंतर कसं आहे, आता मस्त तुमची मैत्रीण ही सगळे ना, त्यांनी चांगले संस्कार दिले असेल, आईबाप चांगले संस्कार देणार ना हो. पण लेकरांच्या नादाने, एकमेकाच्या नादाने लेकरांना बिघडायला काय लागतंय? आणि ही आमची पोरगी काय माहितीये का, ती लाडानिडी झाली जरा. तिला कसं आहे, तिला आता समजून सांगितलं तर ती काय ऐकण्याच्या स्थितीत नाहीये बघा ती. त्यामुळं म्हणलं तुम्ही या आणि तिला दोन गोष्टी समजून सांगा. आणि तिला काय काय कळून काय द्यायचं नाहीये. तुम्हाला वेळ असेल तर काय करा, तिकडं जाऊ वाटलंच, हं? जी मुलगा आहे का नाही, त्याला मी सांगितलं होतं तुझ्या आईवडिलांना इकडं बोलव म्हणलं, तुमच्या लग्नाची बोलणी करू असं म्हणलं होतं. पण आता तुम्ही म्हणताय मुलगा चांगला नाही काय म्हणजे काय म्हणजे आता कसं आहे, माझी मुलगी त्याच्यावर प्रेम करते अशी म्हणतीय. आणि कसं आहे माहिती आहे का, ती मुलगा कसं आहे काय मला चौकशी करायला पाहिजे, तर बाप म्हणून तर मला बघायला पाहिजे ना. म्हणून म्हणलं आधी तिला म्हणलं जा म्हणलं आणि त्यांना घेऊन ये म्हणलं इकडं.
नाही नाही, बरोबर आहे भाऊ, तुमचं बरोबर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. पण मी जर तुम्हाला सांगायचं म्हणलं का नाही, मस्ती माझ्या मैत्रिणीचाच मुलगा आहे, पण नाही जरा ती पोरगं बिघडलंच आहे जरा, हं? बिघडलेलं आहे ती काय ते रियाला पण आहे ना जरा थोडं असं दमदाटी करत होतं, कंसडाने सांगितलं मला, रियाने सांगितलं सगळं. हां, आणि त्या पोराला समजून सांगितलं मी बरं का त्याला, तरी पण ती काय जरा थोडं आहे, जरा थोडं कामात गेलेलंच आहे ती. हां, कसं आहे माहिती आहे का, ती आता मला आहे ना, मी सांगितलं होतं, म्हणजे माझ्या मैत्रिणीला फोन करून सांगितलं, पण मला माहित नाही की बाबा नाही का असं, म्हणजे मी तिला सांगितलं नाही की बाबा इथं हाय आमच्या गावातलीच आहे ती रिया म्हणणारी, तिची नणंद, हे काय मी एवढं सांगितलं नाही, हं? आता ह्या का भाऊ तुम्ही म्हणताय मग भेटायला, पण आता मला तर काय भेटायला म्हणजे कसं आहे, तिकडे गेली तर का माझी पोरगी आहे, डिलिव्हरी झाली तिची आता, तर ती अजून ती कसं आहे लहान लेकरू ही आहे, तिला नाही ना अजून काय एवढं सिजर झालेलं आहे तिचं, त्याच्यामुळे मला तिकडे जावं लागतंय, हं? मग मी जावई बापाला म्हणलं मी तुमच्या घरी येते म्हणलं, सांगते म्हणलं तुमच्या बहिणीला समजून सांगते, तुमच्या आईवडिलांना सांगते, हां, आणि तुम्हाला देते की त्यांचा घरचा पत्ता देते मी, आणि ते इथून काय करते रुपीला म्हणजे माझ्या मैत्रिणीला फोन करते, तुम्ही जावा बिंदास जावा, हं? काय टेन्शन नाही काय नाही. हां, तुम्ही जावा तिथं आणि तुम्ही विचारा तुम्हाला जे काय विचारायचे ते, हं? पण मी म्हणते तुम्ही जाऊच नका बघा. हां बघा, तुम्ही जाऊ नका काय नका, माझी मैत्रीण आहे, मैत्रिणीचं पोरगं आहे ती. पण संजनाला का नाही तुम्ही सांगा समजून सनी, मी सांगते, कारण ती विकी म्हणणार का नाही, नाही जरा म्हणजे बरोबरच नाही, असं नको व्हायला की माझ्या मैत्रिणीचं पोरगं आहे आणि ते चांगलं नाही आहे पोरगं, तरी मी तुम्हाला म्हणते चांगलं आहे चांगलं आहे, तुमच्या पोरीचं आयुष्य कशाला बरबाद करायचंय? हां, त्याच्यामुळे मी काय म्हणते की तुम्ही तिच्या घरी जाऊ नका, आई वडिलांना ही काय सांगायची काय गरज, म्हणजे जायची काय गरजच नाही, हं?
नाही नाही, तुम्ही बरोबर बोलताय, पण मला काय वाटतंय माहिती आहे का, तुम्ही द्या ॲड्रेस द्या आणि तुमच्या मैत्रिणीला फोन करून सांगा, हं? आणि त्यांना दोघांना थांबा म्हणावं, हं? त्या जी के विके आहे ना, त्याच्या आईवडिलांना घरी थांबा म्हणावं, त्यांच्या कानावर घालतो. काय होतंय माहिती आहे का की आपण इथं सोडून सण चालत नाही आणि काय माझी पोरगी बावळा डोक्याची काय करायला लागली की ती आमच्यावर विश्वासच ठेवाना गेली, ठेवाना गेली. आणि ती कसं आहे, उद्याच्याला पुढचं पाऊल नको ना उचलायला उगाच, हं? तिच्या डोक्यामध्ये लय काय काय विचार आहे, त्यातून उगं नसलेला उद्योग करायला नको. आणि हे बघा, माझ्या पुरीला मी वाचवलंच हो, कसं तरी करून हे करून मी वाचवल, पण ते अजून पोरींसोबत बोलतोय, जणू दुसऱ्या पोरींचं आयुष्य बरबाद करतोय. ही त्याच्या आईवडिलांना कळायला हवं ना, हं? मी तर म्हणतो तुम्ही तुमची मैत्रिणी म्हणल्यानंतर का नाही तुम्ही आवर्जून एक दिवस वेळ काढून काढून सनी, 1-2 तास वेळ काढून सनी का नाही तुम्ही याच, हं? आपण जाऊच आणि त्यांच्या आईवडिलांना सांगू की तुमचं पोरगं काय करतंय आणि काय नाही म्हणून. हा, बरबाद करतोय पोरींचं आयुष्य गोड बोलून गोड बोलून सनी. हा, त्यांच्या कानावर तुम्ही घालणं गरजेचं आहे बघा, मला असं वाटतं.
नाही नाही भाऊ, बरोबर बोलताय बरं का तुम्ही. त्या विकीला का नाही आम्ही आवलंय हाणलं तरी हाणलं होतं, हे होतं, पण मला माहीतच नव्हतं की ते रुपीचं पोरगं आहे म्हणून सर. मला अजिबात माहीत नव्हतं, मला नंतर कळालं. ते या रश्मीचा नवरा आमचे जावाई बापू ते म्हणत होते की त्यांना ओळखतोय, ते कोणाचं पोरगं त्यांनी सांगितलं, मग कळालं मला. हा, नाही मला जायचंय माझ्या मैत्रिणीकडे जायचंय, सांगायचं तिला, मी फोनवर सांगितलंय तसं बरं का. पण बघू मग आता काय, आता तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, 1-2 तास वेळ काढून सनी जावा फोन, नाही तर काय करू, मी तिला फोन करते, तुम्ही थांबा जरा, मी तिला फोन करते. तिला म्हणते तुला जर वेळ असेल तर तू आणि भाऊजींना घेऊन ये म्हणते इकडं, हं? येईल ती, तिला काय एवढं हे नसतं, मी तिला सांगेल, मी 1-2 तासासाठी ये म्हणते तिला मी. हां, आणि सांगते जरा मग ती, हं? आपण जाण्याऐवजी आपलं त्यांनाच इकडे बोलू वाटलंस.
अहो नाही नाही शांताबाई, बोलवा ती त्या पोराच्या आईवाला इकडे बोलवा. आता आपलं आम्ही कशामुळे का आम्हाला कामधंदा असते ना, उगाच आपलं तिकीट खर्च करून आणि हे करून काय जायची गरज नाही. बोलवा की, त्यांचं पोरगं वाईट वागतंय का नाही? हा, माझ्या पोरीला फसवतोय, अजून दुसऱ्या पोरीला फसवतोय, असले संस्कार दिल्यात होय? हा, नाही मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुम्ही मस्त म्हणताय हो आपण आई बाप चांगले संस्कार देतो, पण ते मोठे झाल्यानंतर एकामेकाच्या नादाने असे वागतात. पण काय करा तुम्ही शांताबाई, एक काम करा, तुम्ही तुमच्या मैत्रिणीला तिच्या नवऱ्याला इकडे बोलून घ्याच म्हणायचं, हातातलं काम सोडा आणि इकडे या म्हणावं. कारण काय माहिती आहे का, माझी संजना म्हणणार आहे का नाही, तिचं आयुष्य बरबाद होणार आहे बघा. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर का नाही शांताबाई तिला फोन करून इकडे बोलूनच घ्या असं म्हणायचं मला.
बरं बरं येईन बाई, तुम्ही तसं म्हणताय तर ठीक आहे, करते मी फोन तिला, हं? फोन करते मी आणि मग तिचं वेळ नसेल तर मग 1-2 दिवसात का होईना मग ये म्हणेन, अर्जंट आहे म्हणेन, आणि तिला फोनवर सांगते सगळं, फोनवर पण सांगते, पण फोनवर सांगण्याऐवजी इकडं समोरासमोरच बोलू शकतोय आपण. तर ठीक आहे, बघू मी तुम्हाला आता तिला फोनच लावते आणि बघते काय ये ये म्हणते तिला 1-2 तासामध्ये ये म्हणते, काय लय लांब नाही आहे मग, हं? नका टेन्शन घेऊ नका, संजनाचं काय होणार नाही, निघाल ह्यातून बाहेर पडेल. हां, पण कसं आहे माहिती आहे का, संजनाला ह्यातून बाहेर पाडायचंच आहे, पण ती जी पोरगा आता माझ्या मैत्रिणीचं पोरगा आहे त्याला सुधरवायचंच आहे बघा, हं? त्याला चांगली अक्कल घडवायचीच आहे. शेवटी त्याचं आयुष्य आहे की हो. हा, एवढं तरुणपणामध्ये ही त्याचं असं वागतोय, हे करतोय, हा, स्वतःचं आयुष्य ती बरबाद करतोय की हो शेवटी, हं? तुम्ही काय काळजी करू नका, माझ्या मैत्रिणीचं पोरग त्याला चांगलं सुधरवते आणि तुमची संजना ह्यातून बाहेर पडेल.
अहो शांताबाई, ती तुमच्या मैत्रिणीचं पोरगा आहे, त्याला सुधरवायचं न सुधरवायचं ती तुमची तुम्ही बघा हो. पण माझी पोरगी अडकली ना, हा, म्हणजे माझ्या सोन्याच्या मागं लागला होता, म्हणजे माझ्या पोराचा संसार वाटोळा होता होता वाचवला, हं? आणि आता माझ्या पोरीच्या मागं लागला हात धुवून सनी. हा, त्याने काय म्हणजे आमच्या घरादारावर सगळं संकटच आणायचं किंवा सगळं बरबादच हे करून टाकायचं असं त्यांनी हे केलं का सांगा बरं? हा, हो का, ती तुमच्या मैत्रिणीचं पोरगा असेल, त्याला सुधरवायचं न सुधरवायचं ते आता तुम्ही बघा खरं, हं? पण मला माझ्या पोरीचं आहे ना आयुष्य आहे ना तिचं त्याच्यापासून वाचवायचं आहे. हा, त्यातमधून ती अडकली का नाही तिला फक्त वाचवायचं एवढंच करा तुम्ही आता.
आदितीची आई, बोलतोय ना आपण आता, हं? करतील ती व्यवस्थित करतील, आलेत ना, हं? नको टेन्शन घेऊ, होईल व्यवस्थित.
अयो, हे कोण आले? कोण पाहुणे आले ते?
संजना, आले का तू? ये ये, तुझीच वाट बघत होतो. हे बघ, ती शांता काकू म्हणणार आहे, हं? बघ आता ते सगळं तुला समजून सांगते, ते पोरगं कसं आहे ते कळल तुला. ये आतमध्ये, बरं झालं आली.
ए आदिती दादा, तुला तुला मी किती वेळा सांगितलं ना, हे बघ मला कोणी सुद्धा समजू नका. हे बघ, त्या रियाने ना तुझं कान भरलं असतील, आई बाबाचं पण कान भरलं असतील. हा, आई बाबा हे सगळे सगळे तिचं ऐकतात ते. मी नसते ऐकत, कळलं का? मी आत्ताच विकीला भेटून आली आणि ना विकी काय असं काय नाहीये, हं? त्याला खूप टेन्शन आहे आणि तू अजून त्याला टेन्शन देऊ नका. मी आदित्य दादा, मी अजून सांगते बघ, माझ्या लाईफमध्ये तू अजिबात आहे ना, खरंच तू तू काय तू हे बघ, मला तुझ्यासोबत बोलायचं बघ.
बाबा, संजना आली बघा. आली का? बरं झालं. संजना, ये इकडे ये.
हा बाबा, काय झालं?
संजना बाळा, यांना ओळखलं का? शांता काकू आहेत बघ ही, हं? ती विकी म्हणणार आहे ना, तिची आई आहे ना, त्यांच्या मैत्रीण ही, हं? विकीच्या आईला, त्यांच्या वडिलांना, विकीला, हा जे काय त्याचं खानदान आहे ना सगळं, जे काय त्याची फॅमिली, कुटुंब, त्यांना ओळखतात ही, हं? आणि विकी कसा आहे कसा नाही हे तुला लवकरच कळल बघ. हे बघ, हे काय म्हणतात ते बघ, हं?
संजना, ये ये इथं बस ये. नाही नाही, ठीक आहे, मी इथंच. अगं संजना, तू काय त्या विकीच्या हे करायला लागली? अगं ते विकी नाही चांगला मुलगा बघ. हा, अगं तुझ्यासोबत बोलतोय, रियालाही हा तुझी वहिनी म्हणणारी, हिला सुद्धा. अगं हिच्या कॉलेजमध्ये होता, हिला फसवलं, हिला किती रडवलं. हिचा संसार बघितला ना कसं तुझ्या आदित्य दादाचा संसार ते मोडण्याच्या ह्याच्यात होता, माहिती आहे ना? हा, मग तुला कसं कळत नाही ग, हं? अगं आता तुझं शिक्षण आहे, चांगलं शिकायचं, आईबापाचं नाव कमवायचं आणि असं बसते काही करत, हं? बघ बरं, तुझ्या आईबापाने मला तिकडे बोलवलं, तुझ्या आदित्य दादा किती टेन्शन मध्ये, हा मला घेऊन आला इथं. हा, त्या भावाला बहिणीची काहीतरी हाय काळजी, आईबापाला तुझ्या काळजी हाय, म्हणूनच एवढं तुला गळा थोडं थोडं सांगतात का नाही? आणि तू त्यांचं ऐकत नाही. हा, मोठ्या माणसाचं ऐकत जावं. ती काय तुझं आता ती काय दुश्मन आहेत का, सांग बरं, हं? चांगलंच सांगते ते. ती पोरग नाही तुझ्यासाठी योग्य तर नाही ना. हा, काय त्याला सोनं चिटकलंय का हिरे चिटकलंय, सांग बरं? पण काकू, माझं त्याच्यावर प्रेम आहे. अरे बाळा, प्रेम काय परत होत नाही का, सांग बरं? हा, आता तू जर चांगली शाळा शिकली, तुला चांगली नोकरी लागली ही, हा, अगं त्यापेक्षा चांगलं तुला पोरगं भेटन, त्याची तेवढं जे प्रेम करते त्यापेक्षा डबल तुझ्या प्रेम करणारं भेटल. हा, आणि हे कसं आहे, तू असं प्रेम प्रेम करते, ते आईबाप किती टेन्शन म्हणजे त्यांचा चेहरा बघ जरा. हा, अगं एवढं लहानाचं मोठं केलंय तुझ्या आईबापानी. हा, एवढं सगळं किती किती हाल काढून सनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, चांगली शाळा शिकवतात ते. हा, अगं तुमचं नशीब एवढं की तुम्हाला चांगली शाळा शिकायला भेटते, चांगले चांगले कपडे घालायला भेटतात. अगं आमच्या टायमाला कसलं आम्हाला शाळा शिकायची म्हणले तरी आम्हाला आईबाप ना पैसे नाही म्हणून सनी शिकवत नसायचं. हा, अहो का आम्हाला नीटनेटके कपडे नसायची, खायला नीटनेटकं वेळ भेटत नसायचं. तुमचं एवढं चांगलं नशीब आहे तर तुम्ही असं आईबापाला टेन्शन देताय. हा, प्रेम प्रेम करताय तुम्ही. अगं प्रेमाने सगळं भागत नसतं. ह्यापेक्षा तू तू पहिलं स्वतःच्या पाय उभा राहा, चांगलं शिक्षण कर, आईबापाचं नाव कमव, हं? अहो काकू, पण हे बघा, मी मी शिक्षण काय, मी कुठं म्हणते माझं शिक्षण सोडायचं. जरी आमचं लग्न झालं तरी पण आम्ही दोघं पण आहे ना एकत्र शिकू, एकत्र काम करू ना, असं थोडी की हे म्हणून. आणि मी त्याच्यावर प्रेम करते तर त्यासोबतच लग्न करणार आहे. आणि हे बघा, तुम्हाला त्या रियानी, आदित्य दादानी किंवा आईबाबांनी काय सांगितलं मला माहित नाही, पण ती मुलगा चांगला आहे, माहिती आहे का? ते माझ्यावर प्रेम करतोय, त्याच्यामुळे मी त्यासोबत लग्न करणार आहे. आणि कोण म्हणलं की मी माझ्या आईबापाची इज्जत घालवते वगैरे? पळून जाऊन तर काही लग्न बिग्न केलं नाहीये ना. हा.
आहे ना, मी सांगितलं घरच्यांना, उलट सगळं प्रामाणिकपणाने सांगितलं तर माझ्याच विरोधात जायला लागलं ते. हा, हे बघा काकू, मला हे पण करायला येत होतं की मी मी ज्या मुलावर प्रेम करते ना, त्याच्यासोबत जाऊन सनी पळून जाऊन लग्न करू शकत होते ना. मग मी माझ्या आईबापाचा विचारच केला ना की नको ह्यांची इज्जत घालवायला वगैरे, सगळं घरात सांगितलंच ना हळूहळू. मग हे बघा ना, तुम्ही प्रामाणिकपणाने सांगितलं तर.
अरे आदित्य बघतोय काय? लाव किती एक थोबाडीत. हा, कशी बोलते काय हाय का तिला? हा, आई बापाचं नाव तुला एवढं सगळं सांगतोय, गळा थोडं थोडं कळतच नाहीये. हा, मी किती वेळा सांगितलं, हे आदित्यच्या बाबांना सांगितलं ना आदित्यला सांगितलं, हिचं कॉलेज बंद करू, बंद करू, ही अजिबात ऐकणार नाहीये.
इन बाई, थांबा जरा, थांबा, सांगते समजून, थांबा.
अहो शांताबाई, ही समजून सांगण्याच्या लायकीची राहिली नाही पोरगी. अहो मी म्हणते, जन्मल्या जन्मल्या मिली कशी नाही कुणाष्टो. हा, एवढं सांगतोय, कामधंदा हातातला ठेवून सनी सुद्धा सांगतोय ही लिकरू. हा, आदित्य म्हणणार एवढं सांगते गळा थोडं थोडं थोडं, हिला अक्कलच आहे नाही. हा, ती पोरग पोरगच करत बसली आहे.
संजना बाळा, हे बघ, काय माहितीये का, तुझ्या डोळ्यावर पट्टी बांधली बघ. ती पोरग खरंच तुझ्या चांगलं नाही आहे, ती फसवणार आहे. मला सांग आता, ती पोरग तू म्हणते की माझ्यावर लय प्रेम करते, हं? खरंच तुझ्या प्रेम करताय का ती, हं? खरंच करताय का प्रेम? मी जे सांगते ते कर बरं, कळल मग ती खरं प्रेम करतंय का न करतंय, कळल मग, हं? चल म्हणा जाऊ त्याला आहे ना, त्याला काय म्हणायचं, चल आपण म्हणायचं लग्न करू, आत्ताच्या आता लग्न करू म्हणावं, हं? माझे आई बाप हे सगळे तयार आहेत म्हणायचं, हं? ते तुम्ही पळून जायची काय गरज नाही. त्याला काय म्हणायचं, चल आपण एखाद्या मंदिरात जाऊ म्हणायचं, माझे आई वडील यायला तयार तयार आहेत म्हणायचं, ते शांता काकू यायला तयार आहे, सगळे यायला तयार आहेत म्हणायचं. तू तुझ्या आई वडिलांना तिकडे बोलून घे म्हणाव आणि लग्न लावून दे म्हणाव. बघ बरं लग्नाला तयार होतंय का ती. जर पोरग तुझ्यासोबत लग्न करायला तयार असेल ना, तर तुझ्या खरं प्रेम करत असेल. मला नाही वाटत ती पोरग तुझ्यासोबत लग्न करायला तयार होईल म्हणून सनी, हं? आणि हे बघ जरा, त्याला म्हणा तुझा मोबाईल दे मला चेक करू दे. हा, जरा थोडंसं बघ ना, संशय बिंशय घेऊन सनी कसं चिडचिड चिडचिड करतंय त्याच्या. जर हे बघ, त्याच्या जर तू खरं आहे ना प्रेम करत असेल ना, तर हे सगळं आहे ना ती हो म्हणत, नाहीतर तुझ्यावर रागाला जाईल, रागाने बोलल. हा, बघ तू बघ, एवढं करून बघ आणि मग मला सांग. आणि माझ्याकडे प्रूफ आहे बाई. आणि तुला जर खोटं वाटत असेल का नाही, त्याचे आई वडील आहेत बघ माझी, हे बघ, ती जी विकी म्हणणार आहे का नाही, मैत्रीण आहे अगं, त्याची आई म्हणणार मैत्रीण आहे, ओळखते मी त्यांच्या घरच्यांना सगळं. हा, ठीक आहे काकू, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे. मी म्हणते त्याला, म्हणते की घरचे हे सगळे, पण तो लग्नाला तयार नाही कशामुळे? म्हणजे मी त्याला विचारलं एकदा दोनदा, तो लग्नाला तयार ह्याच्यामुळे नाही की अजून ती त्याच्या घरी म्हणजे आईला सांगितलंय पण वडिलांना सांगितलेलं नाही अजून, त्याच्यामुळे तयार नाही. आणि तो म्हणतो की लग्न करून सनी नाही, त्याला त्याला स्वतःचा काहीतरी बिझनेस करायचा आहे, त्याला आधी त्याचं करिअर करायचंय आणि मग आम्ही दोघं लग्न करणार आहोत. तसं मला फसवणार नाहीये तो. तो आता मी विचारलेलं त्याला लग्न, तो नाहीच म्हणतोय, पण करायचं तर माझ्यासोबतच करणार असं म्हणलेला आहे तो. त्याने मला ना प्रॉमिस केलंय, वचन दिलंय. त्याला आधी पहिले स्वतःच्या पाय उभं राहायचं, करिअर करायचं, मग लग्न करणार आहोत आम्ही दोघं. <laughs> अरे बाळा संजना, हा, अगं लय साधी भोळी ग, माझ्या रश्मीसारखी साधी भोळी बाई लगेच फसली जाते. असल्या पोरांना नाही फसायचं बाई. हा, अगं तुझ्या आई वडील सांगते, तुझा आदित्य दादा सांगतोय, तुझी वहिनी सांगते म्हणल्यानंतर त्यांना काहीतरी दिसलं असेल, बघितलं असेल ना त्यांनी. हा, सांग बरं. हे बघ ऐक, ती नाही म्हणतोय का नाही लग्नाला, ह्याचा अर्थ अगं ती तुझ्या प्रेमच नाही करत बाळा. हा, आणि बरं ठीक आहे, लग्नाला नाही तयार, ती म्हणतोय ना स्वतःच पाया उभं राहायचं, करिअर घडवायचं आहे त्याला, हा, बिझनेस करायचा आहे त्याला, मग ठीक आहे म्हणाव, ठीक आहे नको करू लग्न, लग्न नको करू, पण आपण लग्न जमू म्हणाव, साखरपुडा करू. हा, एवढं तर करू शकतो ना. बघ बरं, साखरपुडा करू म्हणाव, तुझ्या आईबापाला सांग म्हणाव. हा, अगं तुझ्या बाबांनी सांगितलं, त्या आईबापाचा तुझ्या त्याच्या आईबापाचा नंबर दे ना, हे करा ना म्हणल्यानंतर तू ओळख की. हा, आणि एक एक दिवस हे तुला आहे ना नक्की कळल बघ, ती पोरग का नाही तुला फसवतंय. आणि एक माझ्या मैत्रिणीचं पोरग तरी मी त्याच्या विरोधात का बोलते? हा, कारण मी सुद्धा माझ्या डोळ्याने बघितलंय, माझ्या कानाने ऐकलंय. हा, हे तुझ्या रिया वहिनीला किती बरं त्यांनी धमकी दिली, हे केली. हा, ऐकत जा बाळा जरा थोडं मोठ्या माणसाचं.
ठीक आहे काकू, मी ठीक आहे, मी येते, करते फोन त्याला, मग विचारते मी. आलेच मी कपडे चेंज करून.
बघितलं का, बघितलं? हा आदितीचे बाबा किती उद्धटवणी बोलून गेली. हा कळतंय का की आपल्या घरी पाहुणे आले आहेत, आपल्यासाठी त्यांचं हातातलं काम सोडून सनी हिजा हा हिजा आयुष्य बरबाद नाही व्हावं म्हणून सनी त्या बिचारा सांगतात समजून सनी. हा आणि कसं त्यांना सगळं घालून पाडून बोलून सनी उद्धटपणाने गेली निघून सनी. हा मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, चांगलं पोरगा बघा आणि हिचं ना हा कुठंतरी लग्न लावून द्या बघा. हा ही पोरगी का नाही हाताबाहेरून गेलेली पोरगी आहे.
काय करा तुम्ही, तुम्ही तुमच्या मैत्रिणीला फोन लावा आणि त्यांना इकडे बोलून घ्या. हं? काय माहिती का ही संजना काय माहिती का, मस्त तुम्ही एवढं समजून सांगितलं, पण तिच्या बोलण्यातनं जे काय समोर आले ते कळतंय आपल्याला. ती काय त्या पोराला सोडणार नाही आणि त्या पोराला आहे ना त्याची चांगली झाक जिरवास लागल. किती पुरीना फसवतो हेच बघायचं मला. तुम्ही काय करा, तुमच्या मैत्रिणीला फोन लावा आत्ताच्या आता आणि त्यांना या म्हणावं तासाभरात. हं? लावा फोन तुम्ही.
बरं बरं ठीक आहे भाऊ, तुम्ही म्हणताय तर घेते बोलून त्यांना मग.
रिया, जा ना थोडं स्वयंपाकाचं बघ मग. हं? जा शांता काकूला हे चांगलं हे स्वयंपाक हे कर काहीतरी जरा थोडा. हं? जा.
अहो नाही नाही येईन बाई, राहू दे, मी जेवण करूनच आले. राहू दे, कुठं ते आता अवघड आहे सगळं, राहू दे.
अहो करल की करल, जा रिया जा, काहीतरी कर हे स्वयंपाक हे भाजी हे कर चांगलं कर. हं? जा.
हो आई, आलेस.
काय करा शांताबाई तुम्ही ही खो का तुमचं खूप उपकार आहेत बघा. माझा आदित्य पण आहे ना, त्या दोघांचा संसार मोडता मोडता तुम्ही वाचवलाय बघा. हा हे का तुम्ही लय पुण्याचं काम करताय, पण हे आमच्या पोरीच्या ना टकुऱ्यामध्ये अजिबात घुसतच नाही बघा. हा मी किती घरच्यांना हे का ह्यांना सांगते, हा आदित्यांना हे सांगते, ते आदित्य मस्त मग ऐकतोय माझं कॉलेज हे बंद करायचं म्हणतोय, पण कारण ती ऐका ना. हा काय करायचं असलेल्या लेकरांना, हा नसलेली बरी, पण काय हो का त्याला सांगा जरा थोडं, तुमच्या हाय मैत्रीण म्हणल्यानंतर हो का लय बरं झालं बघा. आता कुठं ती पोरग त्याच्या आई बापाला बोलवत नव्हतं आणि कुठला नंबर देत नव्हता आणि कुठं राहायला हे आम्हाला पत्ता नव्हता. हा या संजनाला ते कुठं नेऊन इकलं तर हिला काय कळणार आहे का, आडमोड डोक्याची पोरगी आहे. हा तेवढं हो का माझ्या संजनाचं आयुष्य तेवढं तुम्ही वाचवा बघा, लय उपकार होतील.
अहो येईन बाई, नका चिंता करू, होईल सगळं व्यवस्थित होईल. हं?
अच्छा, म्हणजे आता तू त्या शालिनीला जाऊन मिळाली काय? हा आला का आता नाही याचा तो स्वतःच्या पोरीचा संसार तू उद्ध्वस्त करते, आई म्हणायची का काय दशीन म्हणायची हिला? हा हा स्वतःच्या पोरीने आता ठीक आहे ना, केली चुकी तिने, पण संसाराला लागली ना तिची ती. काय गरज आहे का हिला लुडबुड लुडबुड करायची? हा शालिनीला शालिनीला सांगते ती, शालिनी जे सांगते ती करते काय ती? हा म्हणजे पाहुणं टेन्शनमध्ये आणि पाहुण्याने टेन्शनमध्ये कुणाला काय सांगितलं नाही. ठीक आहे, थांब जरा. तू काय म्हणते का तनयाची आई, तुला चांगलं बघावंच लागेल जरा, थांब.
आता बाया हे माणूस माझ्याकडे असं रागाने का बघतोय? काय फोनवर बोललेलं शालिनीसोबत ऐकलं तर नाही ना? नाही नाही, मी तिकडे जाऊन लांब बोलले होते, कसं काय ऐकलं? पण काय झालं असं बघायला ह्यांना? तनाचे बाबा, झालं का जेवण? तुम्हाला जेवण दिलं होतं, झालं का जेवण तुमचं?
माझं जेवण तर झालंच ग, पण नवऱ्याला पाणी काय भाजी ही काय विचारायचं सोडून सनी तिकडे जाऊन बोलते. तुझं झालं का फोनवर बोलणं झालं? हं? एवढं महत्वाचं माझ्यासमोर तू बोलू शकत नव्हती, एवढं कुणाचा महत्वाचा फोन होता? हं? इथं बसून सनी पण जी तू बोलू शकत होती ना, तिकडे बाहेर जाऊन सनी बोलायला गेली आहे. कोणाच फोन होता?
हा सांगितलं ना तुम्हाला, माझी मैत्रीण शालिनी, माझी माझी मैत्रीण शांताबाई, शांताबाईचा फोन होता. ते बोलत होती, म्हणले काय ग म्हणले रुपये कसे आहेत म्हणले तुझे लेकरं बाळ ही, भाऊजी कसे आहेत म्हणले, एका दिवशी ये म्हणले इकडे चक्कर मार. मग मी म्हणलं नाही बाई मला जमायचं म्हणलं, ये म्हणलं तू रश्मीला ही घेऊन. तीच बोलत होती, तीच बोलत होती. आता मैत्री मैत्रिणीचे काय गप्पा असतात, आता तुम्हाला काय सगळं सांगायचं का सांगा बरं? काय तुम्ही तणायचे बाबा का नाही उगा कुठल्या गोष्टीवर का नाही तुम्ही उगा हेच करत राहता बघा.
काय करत राहा तुम्ही? हं? मग मी काय म्हणतोय, मी जेवत होतो का नाही इथं, आणि तुला जेवायचंच होतं ना, तू तर मला फोन करून सनी म्हणली की लवकर ये जेवायला, मला भूक लागली, आणि फोन आला की तिकडे बाहेर गेली तू, आणि तिकडे तासभर झालं माझं जेवण झालं तरी पण तू तिकडे बोलत बसली हा. हा माझ्यासमोर तुझी तुझी जी मैत्रीण आहे ना, कोण, शांताबाई, तिला तू माझ्यासमोर बोलू शकत नाही का? एवढं कसलं महत्वाचं तुमच्या दोघीचं, एवढं कसलं सिक्रेट आहे महत्वाचं की तू माझ्यासमोर बोलू शकत नव्हती? हं?
आहे का आता तुम्ही हे बघा, तुम्ही आता किरकोळ गोष्टीवर माझ्यासोबत भांडत बसणार आहे का? हा असतं आता आमच्या मैत्री मैत्रिणीचं बाया बायांचं असतं काय गुपित का तुम्हाला गड्या माणसाला सगळं सांगत बसायचं होय? हा असतं बाया बायांचं चेष्टा मस्करी, तुमचं कसं गड्यांचं गड्या माणसांचं असतं चेष्टा मस्करी मित्रात हे बसल्या, तसं आमचं असतं बाया बायांचं. हा आता प्रत्येक गोष्ट का तुम्हाला सांगणारच आहे होय? हा एवढं काय सगळं सांगू शकत नाही. सांगितलं ना माझ्या मैत्रिणीचा फोन होता शांताबाईचा. आता तुम्ही उगाच माझ्यासोबत भांडू नका. जीवन झालं ना तुमचं, जावा तुम्ही तुमच्या तुमच्या कामाला.
कोणाचा फोन वाजतोय? हं? आता बाहेरून आली फोनवर तासभर बोलून सनी, तरी अजून कोणाचा फोन वाजतोय तुला? हं? उचल, स्पीकर ऑन कर, मला बघू दे तुमचं काय गुपित आहे ती. स्पीकर ऑन कर आणि इकडे फोन बघू.
आता बाई ही शालिनीने परत फोन केला का काय? हां हिला नाव का नेऊन सनी कुठंतरी पुरावी. आता माझा नवरा समोर आहे, कसं बोलावं? नवरा तर म्हणतोय माझ्यासमोर बोल. आता ही शालिनी जर तुझं तोंड ही झालं ना तर भांडं फुटतं इथंच माझं.
उचल ना फोन, काय तोंडाकडे बघत बसली? आणि इकडे फोन बघू, बघू मी उचलतो, बघू तुमचं काय गुपित आहे हेच मला कळू दे.
हा नाही नाही आता लय फोनवर बोलले, ती मैत्रिणी सारखं उगं फोनच करत राहते शांताबाई. बोलाल नंतर मी बोलाल, तुम्ही जावा ना, तुम्ही जावा तुमच्या कामाला, बोलाल मी.
आणि इकडे, आणि इकडे फोन ती. हॅलो म्हण, हॅलो म्हण, बोल लवकर.
हॅलो हॅलो, नंतर बोलते मी, कामात आहे. हॅलो, कोण बोलताय? हा बाहेर आहे मी.
अगं बाय बाय, काय गं रुपे, हा काय नंतर बोलते ही? अगं कधीच्या काळात फोन केलाय, नंतर बोलते न कामात आहे न बाहेर आहे. हा अगं तुझी मैत्रीण बोलते शांताबाई मी, हा कसल्या कामात आहे?
बघितलं का, झालं का समाधान? बघितलं ना शांताबाई येते. हा सारखं डाडा उठच घ्यायचं बाय, काय असं असतं बाई कुठं तवा. द्या इकडे फोन, आता बोलते मी.
हा हा बोल बोल, बघू दे मला काय बोलतेत ना ती शांताबाई, मला बघायचंय. हं? बोल बोल तू.
आहे का आता? आता काय बायांच्या गप्पा ऐकायच्या त्यांना? हा येडबीड झालं काय हे माणूस?
अगं ए रुपे, अगं मी तुला फोनवर बोलते, कुणासोबत बोलते तू, कुठं बाहेर आहे? हा अगं मी एवढ्या दिवसांनी तुला फोन केलाय, तुला वेळ नाही का काय बोलायला? हा
हा नाही नाही तसं काय नाही. हा बोल की शांताबाई, का ग बोल की. हा अगं आता आता आपलं आता बोलणं नव्हतं झालं. हा मी म्हणलं तुला नंतर फोन करते, आता एवढं बोललो की आपण. हा बोलू की नंतर मग काय. हा बोल की, का ग, हा बोल की. हा काय ग?
आता ग रुपये, अगं चुपी बिपीत आहे का काय? कधी फोन केला मी तुला? हा, अगं कधी फोन केलाय आता मी तुला? किती दिवस झालं, महिना 2 महिने फोन तरी केलाय का ग? हा, आणि कधी बोललो आपण तर? काय तू कुठे बोलते कोणा बाया रुपये? हा, अगं आता फोन केलाय, त्यात पण म्हणते मी बाहेर हाय, नंतर बोलते हिन. हा, मला वाटतं तुला माझ्यासोबत बोलायचंच नाही बाया. पण अगं हे जरा महत्वाचं बोलायचंय. हा, भाऊजी हे कुठे गेलं? भाऊजी रानात गेला असेल, हाय का नाही? अगं तुझ्यासोबत पण बोलायचंय, भाऊजींसोबत पण बोलायचंय. हा.
अगो बाई, हे शांताबाईने फोडलं भांड. आता नवरा विचारून फोन ठेवला, कोणाचा फोन काय सांगावं. अगं हा हा शांताबाई, हा हा. नाही अगं काय झालं शांताबाई, 5 मिनिटांनी फोन करू का तुला? हा, 5 ते 10 मिनिटांनी फोन करते जरा. काय झालं, करते 5 मिनिटांनी फोन तुला. हा हा करते.
हा, बर बर, चालेल चालेल, कर बर का. हा, 5 मिनिटांनी फोन कर, 10 मिनिटांनी, 5 मिनिटांनी कर, पण नक्की कर. फोनची वाट बघते. हाय, महत्वाचं आहे बोलायचंय. हा.
हा हा करते करते. हा हा ठेवते. हो, झालं का समाधान? हा, मी सांगितलं होतं ना शांताबाईचा फोन आहे म्हणून सनी. तुम्हाला तर अजिबात विश्वासच नसतंय. आता मी काय दुसऱ्यासोबत बोलायला का? मी काय काय कुठल्या माणसासोबत बोलते का काय? का लपडं करायला लागली मी? हा, अहो तुमची पोरीने लपडं करून लग्न केलं आणि इज्जत घालवली, तशी तर नाहीये मी. हा, एकनिष्ठ राहिली तुमच्यासोबत आणि तुम्ही असं करताय म्हातारपणाला.
कर मग, तुला लपडं करायचं तर कर. हा, माझी फुल परमिशन आहे तुला. हा, तुला कुठं नाही म्हणलंय मग? हं?
अहो काय बोलताय तनायचे बाबा, येवाय जावाय पावले की. हा, काय तुमच्या जिबीला हाड बीड काय? हा, अहो काय बोलताय काय नाही.
मग तुला कळायला पाहिजे ना. हा, तू बोलते असं परत मला वरून अशी बोलते का? हा, मला सांग आता एवढं तर नाही आई. हा, शांताबाई काय म्हणली? मी तुला 1 महिना ते 2 महिने झालं फोनच नाही केला आणि तू तर आता मला म्हणत होती तुझी तासभर बोलली ती शांताबाई तुझी मैत्रीण, तिचाच फोन आला होता ना तुला? तू अशी म्हणली ना मला. हं? आणि शांताबाईचा तर आता फोन आला होता. हं? खरं खरं सांग, कुणाचा फोन होता?
अहो काय बोलताय तनाचे बाबा तुम्ही? हा, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, शांताबाईचा फोन नव्हता तर मी कुठल्या माणसासोबत फोन करत होते आणि माझं लपडे असं म्हणायचं का तुम्हाला? हा, अहो तुम्हाला काय स्पष्ट बोलायचं ते बोला की मग. हा, मी सांगितलं ना, हे बघा मला तुमच्यासोबत आहे ना वाद घालायला वेळ नाही. मला लय घरातली भांडी कुंडी कामं पडल्या ते. जावा तुम्हाला ज्याच्यासोबत भांडायचं ते भांडा. तुम्हाला काय उगं बायको दिसते सारखं भांडायला उगं किरकोळ कारणावरून. माणसाला येत नाही कोणाचा फोन ही. हा, का सांगतच बसावा? नाही सांगत मी, चालली मी.
शालिनीचा फोन होता ना? तुझ्या तोंडातून शब्द आला ना, माझी मैत्रीण शालिनी, शालिनी म्हणता म्हणता शांताबाई, पण खरा फोन तर शालिनीचा होता, बरोबर ना?
माझ्या तोंडातून असा शब्द आला होता, दुसरं काय नाहीये.
काय भेटतं तुला हे करून? हं? पोरगी तिथं सुखाने राहते ना. हा, तनया तिथं सुखाने संसार करते, तर तू शालिनीने तू काय प्लॅन केला? हा, बाळू पाहुण्याला, जावाय बापाला, बापूला त्या, हा ब्लॅकमेल करायचं, त्याला सांगायचं की तनयासोबत चांगलं बोलू नका, शालिनीसोबत चांगलं बोला, म्हणजे माझी पोरगी मला भेटल, हेच सांगत होते ना तू?
अरे देवा, ह्यांना कसं काय कळालं? आता गं बया, आता काय खरं नाही माझं. मला आता जनावरासारखं मारतोय हा बाबा.
बोलते का नाही? हा, काय चाललंय तुझं शालिनीचं? हा, जावाय बापूला आहे ना तू जे काय बोलले ना, ते जे काय केलं ना तू, सगळं कळालंय मला.
हा, नाही नाही नाही, मी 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 नाही, मी ते शालाने म्हणजे मी मी असं काहीच नाही बोलले. ते शालाने म्हणत होते मला, मी नाही काय बोलले असं.
अयो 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 अयो, मी नाही काय केलं. शाले शाले काय गो, मेले काय मेले मेले.